राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष मानसिंग गायकवाड आणि जिल्हा बँकेचे संचालक रणवीरसिंह गायकवाड यांच्या पाठबळामुळेच मी राजकारणात आतापर्यंत टिकून आहे. गायकवाड घराण्यामुळे राजकारण आणि सहकारात मला विविध पदे मिळाली. आता पुन्हा साखर कारखान्यासाठी संचालकपदी संधी देऊन माझ्यावर विश्वास दाखवला, तो मी सार्थक करीन असा विश्वास उदयसिंगराव गायकवाड सहकारी साखर कारखान्याचे नूतन संचालक गणी ताम्हणकर यांनी BPNशी बोलताना व्यक्त केला आहे.
गायकवाड घराण्याशी आमचं 50 वर्षापासूनचा संबंध आहे आणि गायकवाड साहेबांच्या आशीर्वादानं, मानसिंग गायकवाडांच्या आशीर्वादानं, रणवीर गायकवाडांच्या आशीर्वादानं माझ्यावर त्यांनी जे आजपर्यंत विश्वास दाखवला त्या विश्वासाला मी पात्र राहून त्यांनी जी दिलेली पदं मी अगदी म्हणजे प्रामाणिकपणे चालवलीत. शिवाय आज कारखान्याला मी गेली 25 वर्ष संचालक म्हणून आहे. त्यांनी मला OBC संघामध्ये, तालुका संघामध्ये, तसेच मी सुद्धा त्यांच्यासाठी गावात सोसायटी, ग्रामपंचायत 20 वर्षात माझ्याजवळच ठेवली. त्यांच्या नावानंच आज मी गावात हे केलं आहे, त्यांचं अस्तित्व उभं केलं आहे. जसं त्यांनी माझ्यावर जेवढं प्रेम केलं आहे त्याचं मी त्यांना कुठं असा डाग लावू दिला नाही किंवा काय नाही. तेव्हा आज त्यांनी माझ्यासाठी भरपूर काय केलं आहे, मी त्यांचा आभारी आहे.
BPNसाठी शाहूवाडीहून रमेश डोंगरे.